नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये महायुती सरकारने महिलांच्या हितासाठी अनेक नवनवीन उपाययोजना राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर कोणकोणत्या योजना आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला दोन योजनांबद्दल तुम्हाला माहीतच आहे. पहिली म्हणजे माझी लाडकी बहीण योजना आणि दुसरी म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. तर या व्हिडिओबद्दल मी काही जास्त सांगणार नाही, कारण या ऑलरेडी ट्रेंडिंगमधल्या योजना आहेत, त्यामुळे तुम्हाला या योजनांबद्दल माहितीच आहे. तर आता ज्या योजनांचा लाभ आपल्याला मिळालेला नाही किंवा त्या योजना सुरू होणार आहेत, त्या योजना कोणत्या आहेत ते आपण आता बघणार आहोत. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सुरुवात दोन हजार चोवीसमध्ये झाली. मा महिलांना आर्थिक आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी ही योजना राबवण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये आर्थिक मदत सरकारमार्फत देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, या योजनेअंतर्गत बावन्न लाख कुटुंबांना वार्षिक तीन सिलेंडर मोफत मिळणार आहेत. त्या संदर्भातली ही योजना आहे. त्याचनंतर महाराष्ट्र पिंक ई रिक्षा योजना, या योजनेअंतर्गत दहा हजार महिलांना पिंक ई रिक्षा म्हणजे पिंक ई रिक्षाचा लाभ मिळणार आहे. त्याचप्रमाणे फ्री शिलाई मशीन योजना, या योजनेअंतर्गत महिलांना मोफत शिलाई मशीन मिळणार आहे. महिलांना घरबसल्या कुटुंबाला आर्थिक हातभार लावण्यासाठी ही योजना महाराष्ट्र सरकारमार्फत सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतरच लखपती दीदी योजना म्हणजे देशातील महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी केंद्र सरकारने लखपती दीदी योजना सुरू केलेली आहे. त्यानंतर प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना अंतर्गत सरकार गरिबांना मोफत गॅस सिलेंडर हे या योजनेमार्फत देणार आहे. त्याचप्रमाणे प्रधानमंत्री मातृवंदना योजना म्हणजे देशातील गर्भवती महिला व स्तनपान करणाऱ्या मातांना सरकार सहा हजार रुपयाची आर्थिक मदत प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत करणार आहे. त्यानंतर मोफत पिठाची गिरणी योजना, या योजनेअंतर्गत महिलांना सरकारमार्फत मोफत पिठाची गिरणी देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे निर्धूर चूल योजना म्हणजे महिलांचे आरोग्य सुधारण्यासाठी किंवा निर्धूर चूल योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबातील महिलांना निर्धूर चुलीचे वाटप करण्यात येणार आहे.
त्याचप्रमाणे महिला स्वयंसिद्धी योजना. महिला स्वयंसिद्धी योजनेअंतर्गत महिलांना स्वतःचा लघु उद्योग सुरू करता येणार आहे. या योजनेअंतर्गत सरकारमार्फत दहा लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. त्या संदर्भातली ही योजना आहे. त्याचप्रमाणे प्रधानमंत्री धनलक्ष्मी योजना. प्रधानमंत्री धनलक्ष्मी योजनाअंतर्गत महिलांना व्यवसायासाठी पाच लाखाचे बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. अशा प्रकारे एकूण अकरा अकरा योजना महाराष्ट्र सरकारद्वारे राबवण्यात येणार आहेत.
तर मित्रांनो बघा, यापैकी दोन योजनांचा लाभ आपल्या महाराष्ट्रामध्ये लाभार्थ्यांना भेटत आहे आणि उरलेल्या ज्या आठ योजना आहेत त्याबद्दल अजून म्हणजे शासनाने नवीन जी आर आलेला नाही आणि ते चालू केलेलं नाही. त्याबद्दल त्यापैकी कोणतीही योजना चालू झाल्यास सर्वात पहिले आपल्यापर्यंत मी त्याबद्दलची माहिती पोहोचवणार. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्वात आधी आपल्यापर्यंत या योजनांबद्दलची माहिती पोहोचेल.